खरं पण वच्छला आत्याच्या सुनाईनं काय नशीब काढलं माय. हां पाय ना कशा गेल्या लगे गोव्याला घुमायला गेल्या, मुंबईला घुमायला गेल्या, जीन पॅन्ट टॉप घातला लगे याईनं. आणि माई सासू माय बाई साधं जर पाणीपुरी खायला गेलं ना सोबत तर मग ते कुठं चालले घुमायले? पाय ना आता कशा गेल्या ह्या घुमायले, लगे मुंबईला घुमायला गेल्या, गोव्याला घुमायला गेल्या, जीन पॅन्ट टॉप घातला आणि नवरी बी पाणी किती खुश दिसू राहिले, नवऱ्याही नाही घालू दिला लगे. म्हणूनच तर मी ना मा सासूला सांगितलं बाबा ताईच्या सुनानं कसं जीन पॅन्ट टॉप घातला म्हणून गोव्याला घुमायला गेले, स्टेटस ठेवलं ताईनं, म्हणून तुम्ही ना मा सासूला सांगितलं. मा सासूच्या दिमागात बी गोष्ट आली पाहिजे ना. हां माई सासू मला किती रोकटोक करते, ड्रेस घालू नाही देत बाई my सासू मला घरी, ड्रेस गाऊन काहीच घालू नाही देत. नासुकला गाऊन घालतो म्हटलं, कामं नाही करतायत म्हटलं साडी घालून घरात नाही तर गाऊन घालतो म्हटलं बाई ना, गाऊन नाही घालू देत म्हटलं माई सासू मला. नाही म्हणते चांगलं नाही वाटत म्हणते, शेवा पदरान राहिले पाहिजे म्हणते, साडीच घाला म्हणते, साडीच चांगली वाटते म्हणते. म्हणूनच तर दाखवासाठी मी ना स्क्रीनशॉट काढून फोटोही पाठवले लगे आत्याले की पा वच्छला आत्याच्या सुना कशा गेल्या गोव्याला घुमायले आणि तिथं लगे जीन पॅन्ट टॉप घातला, तुम्ही मला गाऊनही घालू देत नाही. म्हणूनच तर मी आत्याला फोटो पाठवले, थोडासा दिमाग येईन तर येईन बापा आत्याले, आणि आत्या मग मला घालू देईन बापा गाऊन घेऊन ड्रेस ग्रेस घरी. हे दाखवासाठीच तर मी आत्याला पाठवलं. घालू नाही देत लगे मला ड्रेस ग्रेस काहीच नाही घालू देत, साडीच घाला म्हणते नीरा. जाऊ दे माय बी बरी आहे तिथं, इथं आली की माया नीरा डोकंच खात राहते, मागच लागत राहते बापा. बरं झालं तिथं आहे. मी तर म्हणतो अजून दोन तीन महिने राहिले पाहिजे आता तिथं.
सुकन्या, ओ सुकन्या.
अं, काय म्हणून राहिले हो?
काय म्हणून राहिले म्हणजे आता जेवायचा टाइम झाला ना, जेवायला नाही देत का मला? काय बनवलं असेल तर दे ना लवकर, भूक लागली मला.
हो बनवलेला आहे स्वयंपाक, देतो थांबा.
आई गेली त्यापासून लय आळशी झाली तू, खरं लय आळशी झाली. जरी पाहिलं तरी हातामध्ये मोबाईलच दिसते तुझ्या मला.
काय हो बापा, जाई पाहिलं ते हातात मोबाईल दिसते म्हणता. काय नाही बा, स्टेटस पाहत होती. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला.
सांग लवकर, टाइम नाही, मला डबल वावरात जा लागते.
ऐका तर खरी हो.
हां बरं सांग.
अं, ते आपले वच्छला आत्या नाही का तुमचीवाली?
हां वचला त्या, काय झालं?
तुम्हाला माहीत आहे का त्याच्या त्याचे तिन्ही पोरं आणि त्याच्या तिन्ही सुना आहे ना गोव्याला घुमायला गेल्या ना, मुंबईला घुमायला गेल्या लगे.
हो सांगत होती आई. काय झालं त्याच्यात? आहे त्याच्याजवळ पैसे, पैसे आले आहेत ते लोक, ते जातील.
अव ते गोष्ट नाही, अजून गोष्ट आहे, ऐका तर खरी, पुरी गोष्ट नाही ऐकत आणि आपलंच लावता.
सांग ना.
अहो त्याच्या सुना गेल्या होता ना गोव्याले मुंबईले घुमायले, तर बाई त्याच्या सुनानं म्हणते जीन पॅन्ट टॉप घातला तिथं लगे, काय चष्मे लावले, काय जीन पॅन्ट घातला माय, काय फोटो काढले.
तुला कसं माहिती आहे गोष्ट?
हां मला कशी माहिती आहे गोष्ट, मोबाईलवर स्टेटस दिसलं मला त्याचं. ते मोहिनी नाही का मंदवी मंदीवाली सून त्याची, ते मुंबईची आहे ते, तिनं स्टेटस ठेवलं.
हा, घातलं तर घातलं, आता गेले बाहेर घुमायला तर घातलं, काय त्याच्यात मोठी गोष्ट?
हो ताईनं घातलं तर आता म्हणते काय आहे मोठी गोष्ट, तुमची आई मला ड्रेस आणि गाऊन घालू देत नाही घरात नाही, कामं बी म्हणते साडीवरच कर म्हणते, कामं करेपर्यंत बी गाऊन घालू नाही देत तुमची आई मला. तेव्हा तर काही वाटत नाही तुम्हाला, तेव्हा तर काही म्हणत नाही तुम्ही घालू दे म्हणून, घातला तर घातला असं काही म्हणत नाही. आता बरे म्हणून राहिले, तुमच्या आईसमोर तर एक नाही चालत तुमची. आता मोठे म्हणता घातला तर घातला आणि काय झालं असं तसं.
गेले ते घुमायला गेले तिकडे, तिकडे कोण आहे पाहणार?
कोण आहे पाहणारं म्हणजे आता आम्ही ना पाहिलंच नाही का मोबाईलवर?
आणि जाऊ दे, ते मोठे लोक आहे, घालतील ते.
आता मला गाऊन ड्रेस काही घालू नाही देत ना घरी, म्हणूनच तर आत्याला पाठवले मी ना. स्क्रीनशॉट काढले आणि आत्याला पाठवले की पा तुमच्या ननदच्या सुना कशा जीन पॅन्ट घालू राहिल्या असं तसं, आणि तुम्ही मला गाऊन नाही घालू देत ना ड्रेस घालू देत, आणि वच्छला आत्या त्याच्या सुनाले जीन्स पॅन्ट टॉप घालू देते, म्हणून तर आत्याला फोटो काढून पाठवले मी ना.
अरे बाबा, तुला कायले पाठवले फोटो? कायले पाठवले आईले? काढून स्क्रीनशॉट काढून कायले पाठवले आईले? तुला असे शिल्लकचे धंदे लय येतात, लय येतात तुला शिल्लकचे धंदे. कोणा सांगितलं होते तुला शिल्लकचे धंदे करायला? कोणा सांगितलं होतं?
बाप्पा एवढे कोण बोलू राहिले तुम्हाला?
तुला माहित नाही, आईसारखीच ते आत्या आहे. जशी आई आहे ना तशीच ते आत्या आहे. आते घालू देत नाही त्याच्या सुनीले, ना जीन्स पॅन्ट ना ड्रेस ना गाऊन ना काही ना काही, साड्याच घाला म्हणते. माहीत तर तुला काही राहत नाही, भल कुकडे काही कामं करत राहतं.
बाप्पा मला वाटलं की माहीत असेल,
काय तर लपून घातलं असेल ताईनं.
तरी आत्याला सांगितलं होतं मी ना सांग सांग नका म्हणून.
कोणाला सांग सांग नका म्हणून?
वच्छला आत्याले.
अरे बाबा, आता इला कसं सांगू? आईच्या पोटात कोणती गोष्ट पचते का? तुला काय वाटते, वच्छला आत्याला सांगणार नाही आई?
म्हणजे?
माहित नाही तुले, वच्छला आत्याचं नाहीचं लय पटते. आईनं टाइम पडल्याले सांगूनही दिलं असेल वच्छला आत्याले. तुला सांगितलं तर सांगितलं, फोटो काढून पाठवले आहे ना?
हो बा, फोटो काढून पाठवले. मी म्हटलं आत्याला दाखवतो, पा कशी वच्छला आत्या घालू देते म्हणून जीन पॅन्ट टॉप आपल्या सुनीले, तुम्ही मला ड्रेस आणि गाऊनही घालू देत नाही, याच्यासाठी पाठवलं बा मी ना.
खरंच तुला लय शिल्लकचे धंदे येतात, घर बसल्या लय शिल्लकचे धंदे येतात तुले.
मला काय माहीत बापा असं होईन म्हणून, असं असेल म्हणून.
काऊन तुला माहित नाही का? आईचा स्वभाव माहित नाही तुला?
माहीत आहे ना बापा, माहीत आहे.
तरी तुला आईले सांगून दिलं की जीन पॅन्ट टॉप घातला, स्टेटस ठेवलं, फोटो काढून पाठवले. हे शिल्लकचे धंदे कोण करायला सांगितले तुला? काय शिल्लकचे धंदे केले केले एवढे?
खरं सांगतो बाप्पा, मी ना एवढा विचार नव्हता केला, मी ना असा नव्हता विचार केला. मी ना हा विचार केला होता की आत्याला दाखवतो बा, पा कशा सुनाले जीन पॅन्ट घालू देते म्हणून वच्छला आत्या, आणि तुम्ही मला ड्रेस बी घालू देत नाही, म्हणून मी ना पाठवले बा फोटो.
काय झालं मग? आईनं म्हटलं घाल म्हणून ड्रेस, म्हटलं का?
नाही.
मी शंभर टक्के सांगतो ना, ती वच्छला त्याच्या लपून त्याच्या सुनाईनं जीन पॅन्ट टॉप घातली असेल. आता ज्या गोष्टीपासून ते वाचत होते तेच गोष्ट झाली. आता वच्छला आत्याला सर माहीत पडेल. आता फालतूच्या फालतू त्या लोकांना बोलणे खाला आता तारच्यानं फक्त तुला शिल्लकचे धंदे येतात घरी बसल्या बसल्या.
नाही हो बापा, मला असं काही वाटलं नव्हतं व, मला नव्हतं वाटलं, असा विचार नव्हता केला मी ना.
थोडं दिमागानं तर काम करती.
आता काय करू मग मी?
आता काय करू म्हणजे? आता फोन कर आईले. आईला फोन करून सांग की ताईला सांगू नका म्हणा, आत्याला सांगू नको म्हणा काही, वच्छला आत्याले काही फोटो बिटो दाखवू नको म्हणा, काही सांगू नको म्हणा तुमच्या सुनाईनं जीन्स पॅन्ट टॉप घातले होते म्हणून. लवकर फोन लाव आईले. कधी सांगितलं होतं तुला आईले?
बस सध्याच सांगितलं आणि बसली.
बरं सांग, आई सांगायच्या पहिले सांगून द्यायले.
हो हो बाप्पा, आता सांगतो, आता सांगतो, थांबा आता लावतो फोन.
तुला बी आहे ना शिल्लकचे धंदे लय येतात, लय येतात शिल्लकचे धंदे.
झाली ना बाप्पा गलती, मला काय माहीत होतं. आता लावतो ना फोन, थांबा ना.
लाव लवकर लाव.
बस लावतो.
खरं या बायाच्या पोटात एक गोष्ट नाही पचत. एक गोष्ट काय असली ना कोणाला सांगून कोणाला नाही, कोणाला सांगून कोणाला नाही असं होते. तुला सांगायचंच होतं तर मला सांगती. हां, मला सांगायला पाहिजे होतं ना तुला.
तुम्हाला सांगितलं ना हो बाप्पा, मी ना काहून आत्याला दाखवले तर आत्याला सांगितलं तर मला वाटलं आत्याचं दिमाग येईन ठिकाणावर, आत्याला समजीन.
काही दिमाग गिमाग नाही जागेवर, भलकुकडेच काम होऊन जाईल ते. शिल्लकची कामं करते घरी बसल्या बसल्या.
बोल नका ना बाप्पा एवढे, लावतो ना आता, लावतो आत्याला फोन, थांबा.
लाव लवकर.
आता माय बाई लहान नाही ठाकूर आली आहे पाय ना, ही नाही लग लगे घातला लगे विशाखानं लगे जीन पॅन्ट टॉप, बाप्पा चष्मा आणि गिश्मा. हां लाज नाही वाटू राहिली लगे तिघीले. हां तिघीच्या तिघीन लगे जीन पॅन्ट टॉप घातला लगे, मस्त चष्मा गिश्मा लावला. नवरे पाय ना कसे खुश आहे फोटोमध्ये. या दोघी तर जाऊ दे माय, या दोघीचं मला माहीत आहे, पण हे विशाखा हिला लाज नाही वाटली का जीन पॅन्ट टॉप घालायच्या वेळेस? आता सांगतो ना बाईले, हं? आता सांगतो ना, दाखवतो ना स्टेटस, आणि आता सांगतो हे फोटो दाखवून की पा बाई तुमच्या पो सुना पा लगे घुमायला गेल्या बाहेर तर पा कशा झाल्या लगे जीन पॅन्ट टॉप घालू राहिल्या, गॉगल लावू राहिल्या आणि लगे मोबाईलवर बी फोटो टाकू राहिल्या. आता सांगतो ना बाईले, डायरेक्ट फोटोच दाखवतो. तशी बाई यकीन नाही करीन ना मावर, तर बाईला आता फोटोच दाखवतो आता हे. टरलक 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 टरलक. आता माझ्या या सुकन्याचा काय म्हणतात नाही फोन आला, मग फोटो बी नाही पाहू देऊ राहिली, फोनच करू राहिली शंभर वेळा. टरलक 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 टरलक. उचलतो ना माय फोन, उचलतो ना, थांब ना, फोटो तर पाहू दे मला. टरलक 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 टरलक. उचलाच लागेल फोन. हां हॅलो, येत आहे का आवाज? येत आहे का माया? बोल ना सुकन्या, काय म्हणून राहिली? हॅलो आत्या, आवाज तर येत आहे मला तुमचा. मी काय म्हणून राहिली होती? हां हां बोल ना बोल ना, काय म्हणून राहिली होती? आता ते तुम्हाला म्हटलं ना मी ना, ते दा दाखवलं होतं ना, ते मोबाईलवर स्टेटस ठेवलं होतं त्या मोहिनीनं, तर ते फोटोचे स्क्रीनशॉट काढून मी तुम्हाला पाठवले होते ना. हां हां आले ना ते फोटो, आले मला आले, आता तेच पाहत होती मी. हां त्याच्याच बाऱ्यात बोलत होतो मला. मी ना तुमच्या पोराला सांगितलं ना, तुमचा पोरगा म्हणलं कल्ला करत होता, आईले कायले फोटो गिटो पाठवले म्हणे, आई सांगून देईन म्हणे वच्छला आत्याले म्हणे, फालतूच्या फालतू त्याच्या घरात भांडणं होतीन म्हणे, कायले पाठवले म्हणे. मी काय म्हणतो, त्या वच्छला आत्याला तर काही सांगू नका तुम्ही, तुम्हाला मी ना सांगायच्या पहिलेच सांगितलं होतं ना वच्छला आत्याला सांगसान नका म्हणून, त्याला काही सांगू बी नका आणि फोटो बी नका दाखवसा ना. तुमचा पोरगा लयच कल्ला करू राहिला मला, कायला सांगितलं म्हणते आईले कायले फोटो पाठवले म्हणते, सांगितलं तर सांगितलं म्हणते, फोटो पाठवायची काय गरज होती म्हणते, तुमचा पोरगा बाई ना मलाच बोलू राहिला हो आत्या. तुम्ही सांगसान ना ताईच्या घरी जर भांडणं झाले ना तर तुमचा पोरगा मलाच बोलन फालतूच्या फालतू, नका सांगसा ना त्या. आता माय बाई हे का मला सांगायला नाही म्हणून राहिली का? हां हॅलो हॅलो हॅलो, आवाज नाही उराला, काय बोलेल तू? हॅलो हॅलो हॅलो, आवाज नाही येत आहे सुकन्या, आवाज नाही उराला ना होते मला? हां हॅलो हॅलो, आवाज नाही येत आहे आता, आवाज नाही उराला का माया? मी तर बाहेर येऊन बोलत आहे तरी आवाज नाही उराला. हॅलो हॅलो, आवाज येत आहे का आता? हॅलो हॅलो, आवाज नाही उराला, आवाज नाही उराला, थोड्या वेळानं फोन करतो मग मी. हां हॅलो हॅलो, आवाज नाही येत आहे. अरे आत्याला मी सांगितलं, ऐकलं का नाही ऐकलं आत्यानं? आवाज नाही येत आहे म्हणते. Hello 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 hello, आवाज नाही उराला. Hello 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 hello. आता माय बी आत्याला आवाज नाही येत आहे वाटते माया. हां हां आता इक इकडे आली आता मी, आता येऊ राहिला का आवाज? आता आता सांगसान नका, वच्छला आत्याला सांगसान नका. हॅलो हॅलो हॅलो, हां नाही हो आवाज नाही उराला. Hello hello.
लय झालं, हॅलो हॅलो, कट केला फोन. मला शिकवते ते, सांगू नको म्हणते. हं? मी का बिना सांगायची राहणार हो का? हं? आता तर मला मस्त कंटेंट भेटलं. हं? घरात मी आता पाय ना, आता कसं सांगतो तुम्ही वच्छलाले, हं? कशी आता बोलते तर वच्छला तिच्या सुनीले. मला म्हणते सांगू नको. मा पोटात गोष्ट पचणार आहे का नाही? हां, पचणार का मा पोटात मी गोष्ट? मला तर सांगाच लागेल. आता सांगतो ना जाऊन. हं? बाईला आता सांगतो, जाऊन सांगतो. पाय माय बाई, अजून आणला काय आहे ना चहा बनवून? कंकुला ना आणलाच नाही अजून चहा बनवून. कंकुला, ओ कंकुला, थांब मी आवाज देतो. वहिनी, ओ वहिनी, आणा लवकर चहा. थांबा थांबा, आणतो चहाही आणतो तुम्हाला, आणि चहासोबत तुमच्यासाठी नाश्ता बी आणतो. वहिनी थोडा गोड बनवसान चहा. हो हो, गोड बनवतो चहा. चहा घे सर, गोड बनवतो. गोड चहा बी आता तुम्हाला कडू लागेल पायसान आता. न्यूजच अशी आहे माझं, किती गोड बनवला चहा तर तुम्हाला तो चहा कडूच लागेल. येऊ राहील तुम्हाला झटका द्यायला येऊ राहील मी आता. आता येईन ना मजा. हं? आता मजा येईल. आता माय बाई, हे कंकुली किती वेळ लावू राहिली हो? दोन कप चहा बनायला एवढा टाईम लागते का माय बाई? एवढा काऊन टाईम लागू राहिला माईला चहा आणायला? आई बनवत असेल ना वहिनी, कोणाचा फोन घेऊन आला असेल तर बोलत बसली असेल. हो माय बाई, कोणाचा फोन आला असेल तर बोलत बसली असं. तसं तिला बोलायची आदत आहे, कोणाचा फोन आला तर एक दीड घंटा तर बोलतेच ते. पण पहिले आपल्याला चहा गीतं देऊन देते, मग बोलत बसते फोनवर, जेवढं बोलायचं आहे तेवढं. येत असं ना वहिनी. घे माय बाई, बुवा बी आले, बरे टायमावर आले. हां, या बा बसा, आता चहाच बनत आहे, या बसा.
चहा बनत आहे का?
हो हो, कंकुल चहा बनवत आहे, बसा ना. हां, आता येतेच चहा. आले का हो बाप्पा तुम्ही? हां, बरं झालं चहाच्या टायमावर आले, बसा.
हो हो बसतो.
का हो बाप्पा, तुमचं बोलणं झालं का?
कोणासोबत बोलणं झालं का?
विक्रमसोबत, प्रेमसोबत, नाही तर जगदीशसोबत कोणासोबत बोलणं झालं तुमचं? कधी येतात तर ते येतात बी का नाही का दोन तीन महिने तिकडंच राहतात?
नाही नाही येत आहेत ते. अं, मला फोन आला होता जगदीशचा. जगदीश म्हणे बाबा म्हणे बस आज म्हणे पावसाळ करत आहे म्हणे इथं म्हणे पावसाळ झाला की उद्या म्हणे आम्ही येतोच म्हणे घरी. उद्या येतात ते आपल्या इथं.
असं असं, उद्या येऊ राहिले का?
हो हो उद्या येत आहे. इनबाई म्हणत होत्या म्हणे की आजच्या दिवस अं, पाहुणचार करा म्हणे. हां आज तुम्हाला पाहुणचार करतो म्हणे, पाहुणचार करून उद्या जा म्हणे.
असं असं.
म्हणत होता जगदीश. आईला तर फोन केला होता म्हणे, आई उचलून नाही राहिली म्हणे फोन. तू का नाही उचलू राहिली तो त्याचा फोन?
काय उचलू बाप्पा, काय कामं केले ताई ना, फोन उचलायला लायकीचे कामं केले का? आईचं ऐकत नाही काय नाही, फोन उचलू का मी त्याचे? मी नाही उचलला फोन.
बरं बापा, जशी तुझी मर्जी, तुझ्या नादी कोण लागन.
मी म्हणतो का मग नांदी लागा म्हणून? राहू दे बाई बच्चाला, राहू दे, चुपचाप बस. आणि हे माणूस कसं बोलते मला तर टोचून बोलते ना, एकदम टोचून बोलते. राहू द्या बा तुम्ही बी, राहू द्या, जाऊ द्या बरं, आठवू द्या. वच्छला एका गोष्टीच्या नांदी नको लागत जाऊ बरं बाय ना. हां, एका गोष्टीच्या जो नांदी लागतं तर त्याच गोष्टीच्या नांदी लागतं, नांद्याचा पांदा नको घेत जाऊ, एका गोष्टीच्या नांदी नको लागत जाऊ, सोडून देत जाय. त्या कंकुलीसारखे नको घेऊ, ते कंकुली बी तशीच आहे ना बाई, एका गोष्टीच्या नांदी लागली की बस त्याच गोष्टीच्या नांदी लागते. आठवू देत जाय, सोडू देत जाय. आई मी काही म्हणत नाही, हे माणूस टोचून बोलते मला, एकदम टोचून बोलते म्हणून मी बोलतो. राहू दे, काही नाही बोलले ते बा, राहू दे. कंकुली बी कधी चहा घेऊन येते काय जुनं बाई ना. हां, किती वेळचं म्हटलं तिला चहा बनवून आण, अजून आणलाच नाही तिनं. आली ना त्या, आली ना चहा घेऊन. आणला का हो बाई ना चहा? एवढा टाईम लागते का माया चहा शिंगल चहा बनवायला? आणला का वहिनी चहा? गोड बनवला ना चांगला? हो हो, गोड बनवला चांगला. आता मी गोष्ट ऐकल्यावर कोणता गोड लागेल तुम्हाला? गोड काय आणि फिक्कं काय आणि कडू काय, तुम्हाला काही फरकच नाही समजेल त्याच्यातला. द्या वहिनी चहा द्या. नाही बाई कंकुले, काय झालं हो तुले? हां, तुझ्या चेहरा काऊन असा आहे? काऊन नाराज नाराज आहे तू? काय झालं तुले? हां, काय झालं सांग ना. आता तर चांगली होती बाई ना, काय झालं? आता माझ्या दिमागात आहे ना एक गोष्ट चालू आहे.
आता माय बाई वा, त्या दिमागात कधी गोष्ट चालू नसते माय. हां चोवीस घंटे तुझा दिमाग काम करते सुपरफास्ट एकदम. हां चोवीस घंटे त्या दिमागात गोष्टी चालू राहतात. आता हर गोष्टीला मजा करू नका नाही जाऊ ना. आता माय बाई मी कोणती मजा करू राहिली? मी खरं खरं म्हणून राहिली. हां आईच्या गोष्टीवर ध्यान नका देऊ वहिनी. सांगा ना काय झालं तर, काय म्हण काही बोलायचं आहे का तुम्हाला, काही सांगायचं आहे का? हो सांगायचं तर आहे, पण कसं सांगू काही समजून नाही राहिलं. हां समजून नाही राहिलं म्हणजे काही मोठी गोष्ट आहे का? नाही काही एवढी मोठी तर गोष्ट आहे नाही, पण आता कसं सांगू काही समजून नाही राहिलं. हां सांगा ना सांगा. नाही बाप्पा तुम्हाला सांगेन, पहिले सात्या म्हणते की कंकुलीला चुगल्या करते, कंकुली इकडची गोष्ट तिकडे करते, हां कंकुली चुगल्या सांगते, तुला भडकून देते, असं तसं पहिले सात्या मला बोलतात बाई ना. हां मी तुम्हाला सांगेन तर अजून आताच मला बोलीन. नाही नाही ऐकायला बोलीन तुम्हाला, खरं आहे ते खरं आहे, काय त्याच्यात नाही, तुम्ही काय खोटं थोडं सांगणार आहे मला. नाही नाही राहू द्या, काही सांगत नाही मी, काही नाही सांगत, मग मनात नाही दाबून ठेवतो. आता तुम्ही मनात नाही तर दाबून ठेवसान बाई ना, पण आता तुम्ही ना मला सांगितलं की एक गोष्ट आहे, आता ते ऐकल्याशिवाय माझ्या जीवाला कोणता चैन पडू राहिला नाही बी. हां माझ्या जीवाला चैन पडेल का आता? आता तुम्हाला सांगाच लागेल, नाही तर बाप्पा माझी तब्येत खराब व्हायची होय. काय गोष्ट होती काय गोष्ट होती विचार करू करू. सांगा बाप्पा सांगा लवकर मला. नाही नाही बाई राहू द्या राहू द्या, काय सांगत नाही मी, राहू द्या. नाही नाही सांगा बरं वहिनी, सांगा लवकर. काही ना काही कोणाची ना कोणाची चुगली सांगत असं आता हे काय गोष्ट आहे माय बाई, मला ऐकायची आहे आता काय गोष्ट आहे तर, मला नाही गमन गोष्ट ऐकल्याशिवाय. सांगा माय कंकुले, सांग काय आहे तर सांग. थांबा चहाचे कप ठेवू द्या, गरम ऐकले. हां हात जाऊ राहिले मायवाले, गरम आले चहाचे कप ठेवतो पहिले. हां माय बाई ठेव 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 या टेबलवर. हो आता सांग ना माय बाई आता काय आहे तर सांग ना. आता सांगत नाही मी तुम्हाला, सांगन तर यकीन नाही करसान ना मग गोष्टीवर, डायरेक्ट दाखवायचंच आहे. बाई इकडे या बरं थोड्या. आता माय बाई काय दाखवायचं आहे वहिनीले? नाही तर पहिले चहा पिऊन घ्या. हां मग चहा नाही प्यायला जाईन तुमच्या नंतर, चहा पिऊन घ्या पहिले. बाई वहिनी तसंही चहा नाही प्यायला जाईन आता माझ्यानं, जोपर्यंत पाणी नाही तोपर्यंत काय सांगू राहिलं आणि काय नाही तर. या मग इकडे या, दाखवतो तुम्हाला. असं काय दाखवू राहिली माय बाई? हां काय आहे असं हिच्या मोबाईलमध्ये? काय वहिनी काय दाखवायचं आहे दाखवा ना. थांबा दाखवतो. पा बापा वहिनी तुमच्या डोळ्यानं पा. आता माय बाई हो काय रे बापा हे सोंग. अरे वच्छलाला काय झालं बापा, वच्छला कोण एवढे रागात नाही, काय दाखवू राहिली कंकुली तिले? बाई तुमच्या डोळ्यानंच पा, मी ना तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही यकीन केला असता का मा गोष्टीचा? नाही मी नसता यकीन केला तुमचावाला. बाप्पा रे हे नवीन नवीन सुनवायरी आहे, हिला असं शोभते का आनंदीला? हां असे कपडे घालणं शोभते का? आनंदीचं सोड, पण हे मोठी हां विशाखा हिला शोभलं का? जीन पॅन्ट टॉप लगे, चष्मा गिश्मा लावला लगे. हां आणि माय पोरं पाय ना, हां पा कसे हसू राहिले लगे, पाहू राहिले, त्याला लय मोठा पुन्हा वाटू राहिला. हां त्याच्या बायकांनी जीन पॅन्ट टॉप घातले तर त्याला लय मोठेपणा वाटू राहिला. लगे घातलं तर घातलं बाप्पा, मोबाईलवर बी टाकला आहे ना, आता गावभर दाखवायचा आहे. हां हे पा, हे आहेत वच्छला बाईच्या सुना. माय बाई बाप्पा रे, आता माय बाई काय झालं आता? काय झालं वच्छला, काऊन अशी बोलू राहिली, काय झालं माय? तू बी ये, तू पाय पाय तू, हां तूच पाय आता त्या डोळ्यानं. तू म्हणतो ना तुझ्या सुनाले चांगले आहे, तू बोलत राहतं त्याला बोलत राहतं, पाय आता तुझ्या डोळ्यानं पाय तू आता. वहिनी आईला दाखवा, आईला दाखवा आता. हो मी तर पाहतोच म्हणा, पण काय झालं सांगतं खरी? नाही तुझ्या डोळ्यानंच पाय ना तू, तुझ्या डोळ्यानंच पाय आता. द्यावा तुमचा फोन, फोन द्या बरं मला. हां द्या फोन द्या माझं, त्या जगदीशला फोन लावतो मी आता.
झालं काय? काऊन एवढी रागात आहे तू? काय झालं? काय पाहिलं असं मोबाईलमध्ये?
हां त्या तुम्ही बी पा थोड्या. माय बाई
काय झालं?
हा ना मोबाईलमध्ये पहा ना तुम्ही, माहीत पडेल ना मग तुम्हाला काय झालं तर. पहिले मोबाईल द्या तुमचा मला.
हो थांब देतो. घे मोबाईल. सांगशील आता काय झालं तर?
मी नाही सांगत, पा तुम्ही मोबाईलमध्ये स्वतःच काय झालं आणि काय नाही तर.
असं काय झालं? काऊन एवढी वच्छला रागात नाही आहे? पाहा लागेल मला ते.
आता लावतो ना त्या जगदीशले फोन, काय म्हणतो हे. टिरलक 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 टिरलक.
पाय ना आता फोनही नाही उचलू राहिला. टिरलेक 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 टिरलेक. आता नाही बाई, या पोरींना कोण सांगितलं होतं जीन पॅन्ट टॉप घालायला? माहिती आहे ना सासू कोणत्या रंगाची आहे तर. बाई ना या पोरींना घातलं तर घातलं, मोबाईलवर काले टाकायला पाहिजे होतं, मोबाईलवर टाकून दिलं लगे. हां, जीन पॅन्ट टॉप घातलेले फोटो. या पोरींना तर खरं दिमाग नाही आहे, त्याला माहीत आहे ना सासू कोण्या रंगाची आहे तर. लगे आता मोबाईलवर टाकू राहिले लगे ते आता जीन पॅन्ट टॉप घालून फोटो आता मोबाईलवर टाकू राहिले त्या. पहिले थोडं काही फिकर आहे माईवाली. हां, लोक म्हणतील कोणाच्या सुना आहे तर वच्छलाच्या सुना आहे, कोणाच्या सुना आहे तर वच्छलाच्या सुना आहे, बदनामी तर माई होईन ना. यायले कोणता फरक पडते? आणि आता तर फोनही नाही उचलू राहिला लगे. हां, फोन तर उचलायला पाहिजे नाही ना. हां, आपल्या आईचा फोन येऊ राहिला का काही का काही. हां, काही नाही, काही करा नाही लागत आईले, काही करा नाही लागत. म्हणूनच तर बोलतो मी, आणि मी बोलतो तर माय दिसते मग तोंड. ताई ना त्याच्या बायकाने जीन पॅन्ट टॉप घातले तर हे का झोपले होते का? हां, मस्त लगे स्वतःही फोटो काढू राहिले लगे त्याच्यासोबत लगे. घातलं तर घातलं, हां जाऊ द्या बापा, नजरेच्या आळ काही केलं तर चालते, पण मोबाईलवर टाकायला नव्हतं पाहिजे. हां, मोबाईलवर फोटो नव्हतं टाकायला पाहिजे. आता येईन मजा. हं, आता मजा येते मस्त. आता पाय ना कशी बाई बोलते आता.
अरे या पोरींले काही समजलंच नाही. पोरींना मोबाईलवर नव्हतं टाकायला पाहिजे फोटो. आता सासूला माहीत नाही तर माहीत पडलं बा यायच्या. आता करावं तर काय करावं, हे बच्चला तर आता पुरं घर डोक्यावर घेईन.
आता माय बाई घातलं तर घातलं जीन पॅन्ट, पण आता मोबाईल तर नव्हतं टाकायला पाहिजे फोटो. हो कंकुले, तुला कुठून भेटले फोटो? हं, भेटले आता मला, भेटले, बरोबर भेटले. असे लाव लागायचे आणि भांडणं लावायचे कामं तुला येतात तुले. हां, असे फोटो बरे भेटतात तुले. कुठून भेटले, कोणा पाठवले ते तर सांग. बस भेटले, मोबाईलवर टाकले त्यानं फोटो. उचल ना रे, उचल ना फोन. फोन नाही उचलत का मायचा? फोन उचल ना. आता पाय नाही पोरं, हां फोनही नाही उचलू राहिले, कोणीच नाही फोन उचलू राहिला. अं, जगदीश नाही फोन नाही उचलला, प्रेम बी नाही फोन उचलत आहे, विक्रम बी फोन नाही उचलत आहे. काय करू राहिले आणि काय नाही तर.